चला रक्तदान करूया, एक पुण्यकर्म करूया या संकल्पनेनुसार डोंगरगाव येथील विविध विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमॅन गणेश बाबासाहेब गायकवाड यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत डोंगरगाव येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरामध्ये शंभर पेक्षा जास्त तरुणांनी रक्तदान करून गणेश गायकवाड यांना वाढदिवसाची अनोखी भेट दिली. गायकवाड यांनी आतापर्यंत स्वतः बत्तीस वेळा रक्तदान, दहा वेळा प्लाझ्मा दान करून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दहा वेळा रक्तदान शिबिराचे आयोजन केले. त्यांना त्यांच्या या समाजकार्याबद्दल कोविड योद्धा या पुरस्काराने अनेक संस्थांनी सन्मानित केले. या प्रसंगी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दादासाहेब सातव, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य आणि हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष दिलीप वालेकर, अष्टपूरचे माजी सरपंच, पंचायत समिती सदस्य आणि यशवंत साखर कारखान्याचे चेअरमॅन सुभाष जगताप, माहिती सेवा समितीचे हवेली तालुका अध्यक्ष कमलेश बहिरेट यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी गणेश बाबासाहेब गायकवाड, भैरवनाथ विकासकारी सोसायटीचे माजी चेअरमन. मी रक्तदान ठेवण्याचे कारण समाजाचे काहीतरी देणे लागतो म्हणून मी रक्तदानाचा कॅम्प वर्षातून तीन वेळा ठेवतो. आतापर्यंत मी स्वतः छत्तीस वेळा रक्तदान केलंय, सहा वेळा प्लाझ्मा दिला, तीन वेळा प्लेटलेट्स दिलेला आहे. कोरोना काळामध्ये रात्रीच्या दोन दोन तीन तीन वाजता सुद्धा नवी पेठेमध्ये बिगर खर्चात जाऊन तिथं लोकांना सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे बरेचसे लोक वा त्यामध्ये वाचलेले आहे कोरोना काळात.
तो शेवटचा अनुभव सांगा ना. तो एक
काळामध्ये शेवटच्या स्टेपला असलेल्या माणसाला माझा प्लाझ्मा दिला, त्यामुळे तो माणूस वाचला.
प्लाझ्मा दिला,
तो अजून अजूनपर्यंत माझे हे करतो, आठवण काढतो.
आठवण काढतो.
आमचे मित्र, सहयोगी मित्र गणेशजी गायकवाड यांचं समाज प्रबोधनाचं काम मी गेल्या अनेक वर्षापासून पाहत आहे. या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी अनेक ठिकाणी रक्तदान असेल, त्या ठिकाणी प्लाझ्मा, कोणाला रक्त कमी पडलं, कोणाला प्लाझ्मा, अहोरात्र त्या ठिकाणी काम केले. हे मी स्वतः जवळून पाहिलेलं आहे. कारण ज्यावेळेस कोरोनाच्या काळात माहिती सेवा समिती चंद्रकांतजी वारगडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण ज्या टायमिंगला पेशंटच्या कोणाला हॉस्पिटलला बेड देणे, ऑक्सिजन देणे असे कामं करत होतो, त्या टायमिंगला गणेशजी गायकवाड यांचं त्या ठिकाणी मोलाचं योगदान आहे. अनेक ठिकाणी रात्री अपरात्री अनेक ठिकाणी कॉल येत होते की प्लाझ्मा पाहिजे, अमुक पाहिजे, हे रक्त पाहिजे वगैरे अशा गोष्टी होत होत्या. त्यावेळेस गणेशजी चेअरमननी त्या ठिकाणी प्लाझ्माचं त्या ठिकाणी बरंचसं रेकॉर्ड त्यांचं आहे. आता प्लाझ्मा बरेच सहा वेळा सहा वेळा त्यांनी प्लाझ्मा केलेला आहे, पस्तीस वेळा रक्तदान केलेलं आहे.
सहा वेळा प्लाझ्मा, पस्तीस वेळा रक्तदान,
आणि त्यांचे आतापर्यंत प्रत्येक वाढदिवसाला आतापर्यंत सा-, साधारणतः एक दहा एका रक्तदानाचं त्यांनी त्यांच्या वाढदिवसाला कार्य केलेले आहे.
प्लेटलेट्स.
असंच त्यांनी या ठिकाणी पुढे जाऊन हे काम चालू ठेवावं. त्यांना संपूर्ण त्या ठिकाणी हवेली असेल, त्यांचं गाव असेल, त्यांनी ते प-, संपूर्ण पाठिंबा त्या ठिकाणी समाज प्रबोधनाचं देशासाठी काम जे करतात ते काम खरंच मोलाचं आहे. असंच काम प्रत्येकाने प्रत्येकाच्या वाढदिवसाला केलं पाहिजे. आणि या ठिकाणी त्यांना येणाऱ्या वा-, वाटचालीस शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज रक्तदान शिबिराला भरभरून प्रतिसाद मिळाला आणि मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा माझ्या मित्राच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरात आलो आणि पहिल्यांदा रक्तदान केलं.
तर गणेश सर, मला खूप अभिमान वाटतोय की आज माझ्या मित्रांनी बाकी कुठले उपक्रम न करता रक्तदान शिबिर दरवर्षीप्रमाणे करतात आणि हे असंच पुढे चालत राहावं आणि यातून अनेक लोकांचा जीव वाचला पाहिजे असं त्यांचं ध्येय आहे. तसंच ते झाडांवरती पण तेवढ्याच पद्धतीने प्रेम करतात, झाडंही लावतात, गावामध्ये सामाजिक कार्य करतात आणि प्रत्येक मदतीला कामाला पुढे स्वतःहून येतात, खर्चाचा कधी विचार करत नाही. तर असे आमचे स- सर्वांचे सहकारी मित्र गणेश गायकवाड आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि गणेश सर, तुम्हालाही भावी आयुष्यामध्ये खूप सुख समृद्धी लाभो, तुमच्या सर्व गोष्टीमध्ये यश मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.